जय जिजाऊ. प्रतिवर्षीप्रमाणे याही वर्षी शिवशंभू वीज प्रतिष्ठान नांदेड महावितरण आणि महापारेषणमधील अधिकारी, अभियंता, कर्मचारी यांच्या संयुक्त विद्यमाने आपण शिवजयंती साजरी करत आहोत. दरवर्षी आपण विविध वक्ते बोलवून आणि शाहिरी पोवाडा आणि त्या अनुषंगाने उद्बोधन आणि प्रबोधन या दोन गोष्टींचा आपण संगम साधून कार्यक्रम घेत असतो. सोबतच सामाजिक बांधिलकी म्हणून जे काही करायचे आहे तेही करतो. जसं की कोरोना काळामध्ये आम्ही डबे वाटप केले, रक्तदान शिबिर घेतले, आत्महत्याग्रस्त देवरायाच्या कुटुंबाला 1,85,000ची मदत आम्ही या माध्यमातून केलेली आहे. आणि मराठा वसतिगृहाला मदत असो किंवा इतर कुठले सामाजिक कार्य असो, नोकरी करत करत समाजाचंही आपण काही देणं लागतो या भावनेतून हे शिवशंभू वीज प्रतिष्ठान स्थापन झालेलं आहे आणि त्या माध्यमातून आपण शिवजयंती घेतो. दरवर्षी 7, 8 ते 9 कार्यक्रम आपण महावितरणच्या कार्यालयामध्ये आपण घेतो. तर यावर्षी आपण कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून श्री सतीश चव्हाण साहेब, सल्लागार, महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळ होल्डिंग कंपनी यांना बोलवलं होतं. त्याचबरोबर वक्ते म्हणून श्री अनिल उर्फ एकनाथ मोरे, प्रसिद्ध सिने कलावंत तथा माजी सनदी अधिकारी यांना बोलवलं होतं. त्यांनी अत्यंत चांगलं असं उद्बोधन केलं. त्याचबरोबर आपण शौर्यगीतांचा कार्यक्रम प्रबोधनयुक्त शाहिरी जलसा श्री गजानन जाधव शाहीर यांचाही ठेवलेला आहे. त्याचबरोबर आपण इथं सगळ्यांना सामाजिक कार्यातून जे काही आपल्याला मदत करता येईल तेही करत असतो आणि शिवजयंती साजरी करत असतो. धन्यवाद.